मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू.
प्रचंड ध्येयवाद, अविरत कष्ट करण्याची तयारी, सामान्य माणसाविषयी वाटणारी कणव, आव्हानांना तोंड देण्याची वृत्ती यामुळे अल्पावधीत त्यांनी जनमानसात वेगळं स्थान निर्माण करणारे सावंतवाडीचे माजी नगराध्यक्ष संजू परब यांचा आज वाढदिवस. केवळ कोकणच्याच नव्हे तर राज्याच्या आणि देशाच्या राजकारणात आपली उक्ती आणि कर्तृत्वानं वेगळं स्थान निर्माण करणाऱ्या ज्येष्ठ नेते माननीय नारायणराव राणे साहेब यांचे आकर्षण राहिले. लहानपणापासूनच समाजकारण आणि राजकारणाची आवड असल्यानं विद्यार्थी दशेपासूनच त्यांना माननीय नारायणराव राणेसाहेब यांच्या विचारांनी प्रेरित होऊन त्यांनी पक्ष संघटनेत काम करण्याचा निर्णय घेतला. मडुरासारख्या ग्रामीण भागातून येऊन महाविद्यालयीन शिक्षण घेता घेता त्याला राजकारणाची आवड लागली. तेव्हा शिवसेना, नंतर काँग्रेस व आता भाजप पक्षात त्याचे अस्तित्व ठळकपणे उमटू लागले. लोकप्रिय नेते नारायणराव राणे साहेबांच्या तसेच संजूचे दैवत असणाऱ्या माजी खासदार निलेशजी राणे साहेबांच्या परिस्पर्शानं व पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब, नितेश राणे साहेब यांच्या प्रोत्साहनामुळे अधिकच बहरत आहे. राजकारणात आणि समाजकारणात स्वतःला झोकून देऊन अल्पावधीतच कोकणासह संपूर्ण महाराष्ट्रात आपली स्वतंत्र ओळख निर्माण करणारे तडफदार युवा नेतृत्व म्हणजे संजू उर्फ सच्चिदानंद परब. संजू परब सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक राजकीय नेता, मित्रांसाठी जीवाला जीव देणारा, कार्यकर्त्यांसाठी आधारवड, विरोधकांना तिथल्या तिथे प्रत्युत्तर देणारा, पक्षातील सर्व वरिष्ठ नेत्यांचा लाडका तर कुटुंबासाठी कुटुंब वत्सल्य असे हे बहुआयामी व्यक्तिमत्व. सर्वसामान्य पक्ष कार्यकर्त्याला बळ देऊन त्याला उभे करण्याचे काम ते करतात. एकदा काम हाती घेतले तर त्याचा निपटारा केल्याशिवाय स्वस्थ न बसण्याचा संजूचा स्वभाव असल्याने त्याने अद्याप मागे वळून पाहिले नाही. सातत्याने आगेकूच करत आहे. गेल्या 1.5 वर्षापासून कोरोनाचे थैमान घातले आहे. या संकटाच्या काळात संजू अनेकांच्या मदतीसाठी धावून आला. जिल्ह्यावर आलेल्या कोरोनाच्या संकटातही ते लोकांच्या मदतीला धावले. जिल्ह्यात कोरोनाचा प्रादुर्भाव वाढू नये यासाठी त्यांचे प्रयत्न होते, त्याला बऱ्याच अंशी यशही आले. बेड उपलब्ध करून देणे, रक्तपिशव्या आणि प्लाझ्मा मिळवून देणे, गोरगरीब रुग्णांचे खाजगी रुग्णालयातील बिल कमी करणे यासारखी छोटी छोटी पण अत्यंत महत्त्वाची कामे संजूने मार्गी लावली आहेत.
नगराध्यक्ष झाल्यानंतर अवघ्या 3 महिन्यातच संपूर्ण जगावर कोरोनाचे संकट आले. या संकटात देखील संजूने जवळजवळ 500च्या वर कुटुंबांना मोफत अन्नधान्याचे तसेच जीवनोपयोगी वस्तूंचे वाटप केले. तसेच कमळ थाळीच्या माध्यमातून जवळजवळ 250 जणांना 2 दिवस मोफत जेवणही दिले. त्याशिवाय मास्क, सॅनिटायझर वाटलेच, पण त्यावेळी तुटवडा असताना रेमडेसिवीर इंजेक्शन पण अनेकांना उपलब्ध करून दिले. त्याचवेळी संजूला कोरोनाची लागण झाली व त्यातच त्याच्या वडिलांचे कैलासवासी जगन्नाथराव परब यांचे दुःखद निधन झाले. संजूसाठी हा मोठा धक्का होता. पण त्यातूनही स्वतःला सावरून त्याने समाजकार्यात झोकून दिले. मिळालेल्या नगराध्यक्षपदाच्या उण्यापुरण्या 2.75 वर्षात संजूने 15 कोटीचे सुसज्ज भाजी मार्केट, पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेबांच्या माध्यमातून नळ योजना, बॅरिस्टर नाथ पै हॉल, कचरा प्रकल्प, स्विमिंग पूल आदी कामांना चालना दिली. त्याशिवाय नगरपालिकेचा गाडाही यशस्वीपणे हाकला. नगरपालिका क्षेत्रातील प्रत्येक प्रश्नावर त्यांचे बारीक लक्ष असते. सर्वसामान्य लोकांचे जीवन सुसह्य व्हावे यासाठी ते नेहमीच मार्गदर्शन करीत असतात. कार्यकर्त्यांच्या पाठीवर थाप मारून त्यांच्यात ऊर्जा निर्माण करण्याचे काम संजू परब यांनी केले आहे. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अनेक तरुणांचे ते आशास्थान बनले आहे. त्यातूनच आश्वासक आणि प्रेरक नेतृत्वाची साक्ष जनतेला पटली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे राजकारण राज्यातील इतर जिल्ह्यापेक्षा स्पर्धात्मक आहे. राजकारणापलीकडे जाऊन सामाजिक हित जोपासण्याचे काम संजू परब नेहमीच करत असतात. सामाजिक बांधिलकीतून लोकांच्या अडीअडचणी सोडवण्याचे काम असेल किंवा आरोग्याशी निगडीत समस्या असेल, त्यावर गुणकारी औषध म्हणजे संजू परब असे मानले जाते. त्यामुळेच सामान्य माणूस त्यांना दैवत मानतो. समाजाचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी लोकप्रतिनिधीची धडपड अत्यंत महत्त्वाची असते. त्यांच्या धडपडीतूनच त्या त्या भागाला नवी दिशा देण्याचे महत्त्वपूर्ण काम त्यांच्या हातून होत असते. त्याच पद्धतीने प्रचंड विकास कामाच्या जोरावर सामान्य जनतेच्या हृदयात संजू परब यांनी अढळ स्थान निर्माण केले आहे. सामाजिक आणि राजकीय जीवनात सहकार, क्रीडा यासह अन्य सर्व क्षेत्रातील त्यांनी केलेले काम हे त्यांच्या राजकीय यशस्वी कार्यपद्धतीचे गमक आहे. एवढ्यावरच समाधान मानता त्यांनी त्यांच्या जोडीला मानवतेच्या भावनेतून केलेले काम तर त्याहून कितीतरी पट मोठे आहे. त्यांच्या कामाची नोंद घेतल्याशिवाय इतिहासालाही पुढे जाता नाही. सकाळपासूनच रात्री उशिरापर्यंत जनतेशी निगडीत कामे करण्यात वेळ घालवणारे ते नेतृत्व सावंतवाडी तालुक्याला लाभलेली देणगी आहे. ग्रामपंचायतपासून शहरापर्यंत, घरापासून राज्यापर्यंत आणि घरच्या भांड्यापासून राजकीय भांडणापर्यंत सर्व अडीअडचणी सोडवत प्रत्येक कार्यकर्त्याचे, सर्वसामान्यांचे समाधान कसे होईल याकडे संजू परब यांचे लक्ष असते. आपल्याकडे येणाऱ्या प्रत्येकाला मदत करण्याची भावना त्यांनी ठेवली आहे. त्या जोरावर आतापर्यंत झालेल्या निवडणुकीत त्यांनी सावंतवाडी तालुक्यात विजयश्री खेचून आणण्याचे काम केले आहे. आतापर्यंतच्या राजकीय कारकिर्दीत त्याला आईवडिलांसोबत त्याच्या सुयोग्य पत्नी संजना तसेच त्याच्या दोन्ही मुली वैष्णवी व सई यांची बहुमोल साथ लाभली. अशा बहुआयामी व्यक्तिमत्व असलेला आमचा मित्र संजूला वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा.